हा पार्ट 2 आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं हा पार्ट 1मध्ये म्हणजे पण बघण्यासारखं आता हे आतमध्ये गेल्यामुळे अशी रांग आहे. या रांगेमध्ये आपल्याला हे कंप्लीट करून जायचं. हे गणपती आहे, आम्ही दर्शन घेतलं. खूप गर्दी होती, तिथले व्हिडिओ नाही घेतला. रांग आहे म्हणून फोन पण नाही चालू केला. आणि इथे बसलो होतो, शॉप पटकन घेतलं, कारण की फोन बंद करायचा होता. आणि फोन घेऊन आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. इथून बाहेर आलो आम्ही. फोटो काढून घेतला आणि आतमध्ये जायचं. एक शॉप पटकन घेतलं, कारण की अलाउड नाही आहे फोन घेऊन जाण्यासाठी. आणि फोटो पटकन फोन चालू केला आणि आता आम्ही ह्याच्या आतमध्ये जातो.
ती करून नाही जाय.
शॉप आहे आणि तिथे काही भरपूर काही बघण्यासारखं आहे.
तुमचं विचारत होते काय घेतले का नाही काय माहित नाही खरं. नव्हती आता.
तर आम्ही इथून दर्शन घेतलं, बाहेर आलो आणि ह्या शॉपमध्ये आम्ही आता आतमध्ये जाणार.
आता मी बघूनच आले.
त्या शॉपमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटेल ते पुढे तुम्हाला दिसेल.
दादू.
त्या शॉपमध्ये हा बघा ओरडत होता. आणि व्हिडिओ आता आम्ही आतमध्ये एंट्री करतोय त्या शॉपच्या आतमध्ये आणि तिथे बघा भरपूर काही बघण्यासारखं आहे. तर हा व्हिडिओ पुढे बघा, एन्जॉय करा. खूप काही चांगले इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे काही काही वस्तू घेऊ शकता तुम्ही. हे बघा, एंट्री करताना स्वामींची फोटो आहे, गणपती हे बघा, लहान मुलांची खेळणी पण आहे.
चला पुढे चला.
खूप खूप छान काय काय बघण्यासारखं आहे. आणि त्या गणपतीची मूर्ती आहे त्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये.
हम्म. पाय पडा.
हे बघा, इथे असं आहे, तुम्ही परचेस करू शकता. शॉप खूप छान होतं, बघण्यासारखं आहे. तर पुढे बघा आता हा व्हिडिओ पूर्ण बघा, जरा लॉंग आहे खरं खूप काही बघण्यासारखं आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा गेला असेल तर तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल आणि खूप काही चांगलं घेण्यासारखं पण आहे. तर तुम्ही तिथून काही वस्तू पण घेऊ शकता. पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
झालंय पूर्ण. इथे नाही का ते शॉपवाले आतमध्ये जावा जावा, दर्शन घेतल्यानंतर लगेच इकडे आतमध्ये जावा आणि तुम्हाला काही भरपूर बघण्यासारखं आहे म्हणून ओरडून ओरडून सांगत होते. खूप मोठा आवाज होता, त्यामुळे मी ते कट केलं आणि माझा आवाज इथे रेकॉर्ड केलं. तर आम्ही आतमध्ये जाण्यासाठी आतमध्ये जाते त्या शॉपच्या आतमध्ये. काही भरपूर काही बघण्यासारखं आहे, ते तुम्हाला पुढे दिसेलच. खूप छान आहे. काही वस्तू पण घेऊ शकता तुम्ही, तुम्हाला आवडल्या तर. देवाचे सगळे वस्तू आहेत तिथे.
एक मिनिट.
तुम्ही तर बघत असाल, इथे नाही हळदी कुंकूचं भांडा हे आहे, भांडं आहे, तिथे आपण हळदी कुंकू ठेवू शकतो. हे मला खूप आवडलेलं आहे. आणि छोटे छोटे भांडे आहेत, आपण देवाऱ्यामध्ये ठेवू शकतो. हे बघ, मस्त मस्त खूप काही चांगली चांगली वस्तू होत्या तिथे. देवापाशी पाणी भरून ठेवण्यासाठी आहे, तांब्या त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आहे छोटंसं. तुम्हाला इथे मूर्त्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या गणपती बाप्पांच्या. हे बघा, पितळेच्या वेगवेगळ्या मूर्त्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक दाखवायचं आहे, एक मूर्ती एवढी छान आहे ना, तुम्ही पुढे बघशील त्या एक मूर्तीची. बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत. ह्याच्यामध्ये मला एक मूर्ती भेटली, खूप छान होती आणि ती काय आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच. गणपती पहिला हे सगळे असे छोटे छोटे गणपती आहेत.
त्यांच्या मूर्त्या कसं. हा, हे आले, हे आले, दिसतंय ना गणपती चेअरमध्ये बसले. आणि स्पेशली मी हा व्हिडिओ काढला. गणपती बुक घेऊन बसला. हे बघा, मला खूप खूप आवडलं आणि मी थोडंसं टच केलं आणि ते फिरत होतं आणि मस्तपैकी असं मी व्हिडिओ काढला. ठीक आहे. खूप छान छान मूर्त्या होत्या. तर तुम्ही गेला ना, नक्की काय आवडलं तर नक्कीच घ्या. खूप छान आहे, खूप छान आहे असं मूर्त्या आहेत वेगवेगळ्या. हे बघा, प्लांट आहे हे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळे प्राईस आहे.
चला पुढं तिकडं.
इकडून या.
थांबा दीदी. इकडे बघा दीदी, इकडे बघ, इकडं, इकडे बघ, इकडं. गणपती बाप्पा मोरया कर, कर मोरया, मोरया. बसायचं ना, उठून करायचं. बोल गणपती बाप्पा मोरया, मोरया. मोले मोलू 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 नुसतं मोलू. कर परत. इकडे कर, हात कर दीदी, हात कर असं.
आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलो. त्यानंतर हे गणपती, हे मंदिर आणि त्याच्या बाजूला असं पार्क आहे, गार्डन आहे. तर तिकडे आम्ही सगळेजण चाललो आहे गार्डनमध्ये. ते इकडून बाजूलाच आहे एकदम. आणि मोठं मोठं तलाव पण आहे, मोठं तलाव पण हे मोठं तलाव पण आहे तिथे. आणि आम्ही असं पुढे चाललो आणि इथं फोटो पण क्लिक करून घेतात. ते आम्हाला विचारत होते फोटो क्लिक करायचं का. हे बघा, मस्त असं तलाव आणि बोटिंग पण आहे तिथे. बोटिंग पण तुम्ही करू शकता. हे बघा, तर आम्ही असं पुढे चालत चाललो. मस्त पार्क आहे तिथे. हे बघा, गणपतीच्या बाजूलाच आहे, मंदिराच्या बाजूलाच आहे.
गणपती मंदिर आणि त्याच्या बाजूलाच हे तलाव आहे आणि गार्डन आहे, खूप छान.
ला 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 ला.
असं रडाल तर कसलं मगाशी आणि आता कसं करायला बघा.
हो, पाणी आमचं पण
स्पेस नाही आहे.
स्पेस नाहीये.
हा बोल,
ला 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 ला
मगाशी काय झालं तर रडायला तुला? तुला रडायला काय झालं? रडायला काय झालं पहिला सांग. रडायला काय झालं ते सांग.
ला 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 ला.
हिचा फालोदा करते नुसता.
चला आतमध्ये बसूया, आतमध्ये बसायला लय मस्त जागा आहे.
ती बघा, ती पोरगी कशी फिरायला आली आणि ह्याची नखरे.
ती बघ राधा मम्मी, हे बघ इथपासून मम्मी मम्मी
सोडा त्याला तिथं.
वा, ओ my God, wow wow, ओ कासव, कासव आहे त्याच्यात. त्याचे पाव टाकलेत ना, कासवांना टाकलेले आहेत.
पावाला ना.
चल पुढे जाऊन येऊ.
काय झालं रडायला मगाशी?
शौर्य इकडे, शौर्य.
हा, का रडायला तर? इकडे बघ.
ला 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 ला. राधा कुठे गेली? चल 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 चल, राधाला पकड. हळू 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 हळू.
चला लवकर पुढे चला चला चला.
काय राधा ते? वाव, कसं इकडं बघ. वाव,
काय झालं? बस की दादू, पाणी बघ पाणी. हा दादू आहे, लय मस्तीखोर करतोय. सकाळपासून रडत होता हा डॅडीचा फोन आल्यापासून. आता मूड चेंज झालाय याचा. ये इकडे दीदी, ये ये ये, व्हिडिओ काढते मी तुझा. ये लवकर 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 लवकर. इकडे इकडे गणपती बाप्पा. दीदी मोरया मोरया.
ए, चल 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 ओंकार चल.